चांगला मोड वगैरे यायला लागलेत मेथीला, पाहू शकता. कारण की थोडंसं मोकळं ठेवलं ना सगळं तर व्यवस्थित मेथी ही रुजते. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आज दिवस 10वा आहे आणि मेथीची वाढ बघू शकता ती झालेली. सो बघा आता एवढी मेथी काढून घेतलेली आहे आणि आता ही धुतलेली मेथी तोडायची. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एव्हरीथिंग एटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, वर्षाचा पहिला दिवस आहे आणि आज आपण आलो टेरेसवरती. वरती आपल्याला लावायची आज मेथी. सो तुम्हाला पहिले गार्डन दाखवतो कसं आहे आपलं गार्डन. बघा, आईनी बनवलेलं सगळं गार्डन आहे. मागच्या वर्षी लावली होती मी मेथी या टपामध्ये आणि मस्त आली होती. म्हणजे 4 जण खातील एवढी मेथी आली होती आणि 2 टाईम हार्वेस्ट केली होती मी. म्हणजे पहिल्यांदा पण एकदा कट केली, नंतर परत आली होती आणि परत एकदा भाजी बनवली होती. अशी 2 टाईम बनवली होती भाजी. असं गार्डन आहे, बघू शकता. भरपूर काय काय लावलं बघा. रताळीचं वेल आहे, हे आळूची वडी, गुलाबाचं पण एक चांगलं आहे. अजून जे आहेत भरपूर असे झाड आहेत लावलेली. हे वाटतं खाऊच्या पानाचं वेल आहे, हे बघा, म्हणजे जसं तुम्हाला खाऊच्या पानांचं वेल आहे. तिथं कढीपत्ता वगैरे आहे असं, आणि काही अशी म्हणजे फुलांची पण झाडं आहेत. सो चला पहिले तुम्हाला दाखवतो की मेथी कशी लावायची. सो चला. सो बघा आता दुकानातून आणलेलं आहे हे 5 रुपयाचं आहे पाकिट मेथीचं. आता या 5 रुपयाच्या पाकिटमध्ये ना एक गड्डी मेथीची आरामशीर भाजी बनते. सो तुम्हाला दाखवतो आता काय करायचं. बघा, मी एक म्हणजे वाडग्यामध्ये ना पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पाकिट फोडून पूर्ण मेथी त्या वाडग्यामध्ये टाकायची उमळायला. म्हणजे सगळ्यात पहिलं पाण्यामध्ये टाकायची, 1-2 तास पाण्यामध्ये एकदम व्यवस्थित उमळली ना, त्यानंतर मग ही मेथी आपल्या म्हणजे जे आपण टप वगैरे मध्ये करणार आहे त्यामध्ये आपल्याला लावायची आहे. अशी मी तुम्हाला दाखवणार आहे कसं काय करायचं आहे. 2 तासानंतर भेटू. आता मेथी उमळल्यानंतर दाखवतो ती कशी होते, त्यानंतर तुम्हाला दाखवतो की ती लावायची कशी आहे. आणि मी हळूहळू हे जे स्टेप्स आहेत म्हणजे ती कशी वाढते, थोडंसं पाणी द्यायचं, पाणी द्यायचं, आणि ज्या दिवशी मोठी होईल त्या दिवशी पण दाखवणार आहे. आणि त्या जेव्हा वाढल्यानंतर ती हार्वेस्ट केल्यानंतर त्याची रेसिपी पण करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा. सो बघा आता ही जी आणली होती दुकानातून मेथी, ती पाण्यामध्ये उमळत टाकलेली आहे. आता एक 2-3 तास ही उमळली पाहिजे व्यवस्थित. उमळल्यानंतर काय होतं की लगेच म्हणजे ही डायरेक्ट नाही टाकायची कधी पण. डायरेक्ट टाकली तर रुजत नाही, उमळून टाकली तर रुजते पटकन. आणि रुजल्यानंतर मग थोडीशी काळजी घ्यायची, पाणी वगैरे व्यवस्थित टाकत राहायचं. आणि टाकल्यानंतर तुम्हाला म्हणजे एक नंबर अशी मेथी जी आपण टेरेसवर करणार आहे ती तुम्हाला दाखवणार की कशी होईल. सो चला व्हिडिओ बघा. तर बघा आता हा जो टप आहे या टबमध्ये माती आणणार आहे आणि या टबमध्ये माती टाकून आहे ना त्यामध्ये आपण करणार आहे मेथी. तर तुम्ही बघा की कशी मेथी येणार आहे या टबमध्ये.
शुभ सकाळ मित्रांनो. सो काल आपण जी मेथी उमळायला टाकली होती पाण्यामध्ये, ती बघा आता आज कशी दिसते. सो मी बोललो होतो की 2 तासामध्ये पण म्हणजे उमळते, पण आता पूर्ण एक 15 ते 20 तास झालेले आहेत मस्तपैकी. काल मला नाही जमली लावायला, सो काल माती वगैरे नव्हती, तर माती आणलेली आहे. बघा माती, लाल माती भेटली आहे. आणि हा एक जुना टप होता, आता या जुन्या टपमध्येच मी लावणार आहे मेथी. तर खाली बघू शकता की 4-5 होल केलेले आहेत असे, जेणेकरून पाणी यामध्ये साठणार नाही. जेव्हा जेव्हा पण आता मेथीला आपण पाणी देणार ना, तर ते पाणी खाली म्हणजे मेथी खराब नाही होणार. कुठलं पण झाड किंवा काही लावत असाल ना तुम्ही गार्डन, म्हणजे टेरेसवर तुम्ही गार्डन बनवत असाल आणि असं टप्पा वगैरेमध्ये लावत असाल तर खाली होल नक्कीच करा, जेणेकरून मातीमध्ये पाणी राहत नाही आणि पाणी खाली निघून जातं. आणि जेवढं पाहिजे ना रोपांना किंवा फळभाज्यांना तेवढंच पाणी मातीमध्ये राहतं. तर आता ही जरा माती आणली होती ना, ही थोडीशी अशी ह्याच्यामध्ये थोडेसे ढेकळे आहेत मातीचे, थोडेसे लूज करून घेतो. सो बघा आता काल जी आपल्याला मेथी करायची होती ना, ती या टपमध्ये करणार आहे. सगळं रेडी, टप रेडी, माती वगैरे आणली, मेथी पण उमळत ठेवली होती. तर आता माती टाकून घेऊ टपमध्ये. यामध्ये बघा जेवढी पाहिजे होती ना टपामध्ये तेवढी माती आपल्याला भेटलेली आहे. व्यवस्थित आपण थोडीशी आता हलकी करून घ्यायची माती, ढेकळं जी आहेत ते फोडून घ्यायची व्यवस्थित. आता 2 दगडं सेट केलेली आहेत आणि आता हा जो मातीने भरलेला पूर्ण टप आहे तो यावरती ठेवायचा आपल्याला. सो बघा आता माती व्यवस्थित आपण एकदम रचून घेतलेली आहे टपामध्ये. थोडी माती आहे ना अशी घट्ट नाही पाहिजे, माती कधी पण अशी भुसभुशीतच पाहिजे, अशी घट्ट सिमेंट सारखी नाही झाली तर अशी एकदम थोडीशी खालून मोकळी करायची तिला व्यवस्थित. ठीक आहे, दगडं वगैरे आहेत थोडी थोडी अशी छोटी काढून घेतो जरा. थोडं आता पाणी लागणार आहे, माती व्यवस्थित भिजवून घ्यायची.
व्यवस्थित पाणी पाणी घालायचं पूर्ण. 2-3 मग तरी पाणी व्यवस्थित गेलं पाहिजे माती. आणि असं पाणी राहिलं नाही पाहिजे, म्हणजे पाणी आहे ना पूर्ण मातीने खेचून घेतलं पाहिजे. अशी माती एकदम नाही का भुसभुशीत करायची. आता बघा 2-3 मिनिटामध्ये पाणी पूर्ण खाली जाईल. सो बघा आता रोशनीने केली आहे नांगरणी चालू, <laughs> पाणी टाकलं व्यवस्थितमध्ये. आता थोडंसं म्हणजे अशी माती आहे ना थोडी वर खाली करून घ्यायची, जेणेकरून पाणी व्यवस्थित पूर्ण तळापर्यंत जातं आणि माती पण व्यवस्थित भिजते पूर्ण. जास्त चिखल पण नाही करायचा, नॉर्मल एकदम ठेवायची, कारण की आता आपल्याला दर दिवशी यामध्ये पाणी टाकायचं आहे. सो बघा आता थोडीशी माती नांगरून घ्यायची थोडीशी. बघा आता थोडंसं अजून पाणी टाकलं, कारण की खालीपर्यंत पाणी पोचलं नव्हतं. हळूहळू हळूहळू पाणी खालीपर्यंत पोचेल. सो बघा आता पाणी टाकून झालेले आहे पूर्ण, माती एकदम आता भुसभुशीत झालेली आहे. 5-10 मिनटं थोडं वेट करूया आणि नंतर जी ही आपण मेथी उमळत टाकली होती ही बघा, ही आपल्याला त्यामध्ये लावायची. आता बघा चांगला मोड वगैरे यायला लागलेत मेथीला, पाहू शकता. आणि काही दिवसातच ही रुजली तर मस्तपैकी मेथीची भाजी. आणि मग रोशनी बनवणार आहे मेथीची रेसिपीची भाजी, <laughs> मेथीची रेसिपी रे.
मेथीची भाजी, रेसिपीची भाजी,
चलो सो आता फायनल पार्ट, सो आता फायनल पार्ट आहे बघा. आता जी उमळलेली मेथी आहे ती पसरवायची व्यवस्थित, एक एक ठिकाणी नाही राहिली पहिला, अशी वेगवेगळी. हा असं पाहू शकता आता मेथीची लागवड चालू झालेली आहे. आणि काही दिवसातच इथं मस्तपैकी, म्हणजे मी मागच्या टाईम पण एकदा केली होती कोविडमध्ये, एक नंबर मेथीची भाजी आली होती. आता त्याच प्रयत्नाने परत एकदा चालू केलेली आहे मेथीची लागवड. जी उमळलेली मेथी आहे पाण्यात आपण ठेवली होती ती आता आपण टाकलेली आहे टपामध्ये आणि थोडीशी उरलेली या साईडला पण टाकतोय, कारण की जास्त अशी घिचमिट नाही करायची, कारण की थोडंसं मोकळं ठेवलं ना सगळं तर व्यवस्थित मेथी ही रुजते.
सो आता फायनल प्रोसेस, थोडीशी जी आता सुकी माती आहे, एकदम बारीक माती घ्यायची आहे आणि ती या जे आपण लावलेलं आहे त्यावरनं थोडीशी वरनं अशी झाकून घ्यायची आहे. ओपन नाही ठेवायची, नाहीतर ओपन ठेवले तर पक्षी येऊन पूर्ण दाणे खाऊन जाणार. थोडीशी अशी वरनं नॉर्मल नॉर्मल माती सोडायची. आता बघा एकदम व्यवस्थितपणे कव्हर करून घेतलेलं आहे पूर्ण. आता यामध्ये थोडंसं पाणी शिंपडायचं, म्हणजे पाणी असं ओतायचं नाही, ओतलं की मग सगळं वर खाली होणार. पाणी हळूहळू शिंपडायचं जेणेकरून वरची मातीमध्ये ती रुजेल. सो फायनली आता आपली मेथी लावून झालेली आहे. बघा इथं पूर्ण लावलेली आहे आणि थोडी उरली होती ती इथं लावलेली आहे. सो आता वरनं पाणी वगैरे पण शिंपडून घेतलेलं आहे थोडंसं. आणि आता चला आता तुम्हाला दाखवतो की कशी हळूहळू ही वाढणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा तुम्ही की किती दिवसात वाढते मेथी. शुभ सकाळ मित्रांनो, आणि आज आहे दुसरा दिवस. तर बघा आता मोड आलेले आहेत चांगले आणि आता ते असे रुजत आहेत मातीमध्ये. आता 2-3 दिवसामध्ये मस्तपैकी आता इथं. नमस्कार मित्रांनो, आज दिवस चौथा आहे आणि चौथ्या दिवशी पाहू शकता तुम्ही आता की जी मेथी आपण लावली होती ती आता यायला लागली आहे आणि हळूहळू आता ही मोठी होईल आणि मोठी झाल्यानंतर तुम्हाला दाखवणार की किती दिवसात झाली आहे. आणि दिसताना तर एकदम म्हणजे सगळंच आपण जे टाकलं होतं ना ते आता पिकून आलेलं आहे, पाहू शकता. आणि ना थोडं पाणी रेग्युलर मारत राहायचं, कारण की कसं सुकलं नाही पाहिजे. सुकलं तर मग ही जी लावलेली मेथी आहे ना ती वाढणार नाही. पण पाणी थोडंसं मेंटेन ठेवायचं सारखं, जास्त पण नाही मारायचं, चिखल नाही करायचा, नॉर्मल नॉर्मल पाणी मारत राहायचं. आणि आता बघा मला वाटतं 10-15 दिवसामध्ये मोठी होऊन जाईल. तर मित्रांनो एक 6 दिवसात पाहू शकता की किती वाढ झालेली आहे मेथीची. अजून एक 10-15 दिवसामध्ये एकदम व्यवस्थित मोठी होईल, तर तेव्हा दाखवतो तुम्हाला की मेथी कशी होणार आहे आपली.
तर मित्रांनो, पाहू शकता की आजचा दिवस आहे 9वा आणि 9व्या दिवसामध्ये चांगली वाढ झालेली मेथीची. तर दररोज पाणी वगैरे द्यायचं आहे. सो बघा, इथं पण थोडीशी टाकली होती, इथं पण आलेली आहे रुजून. आणि हे बघा, आता एक अजून 15-20 दिवस मला वाटतं, सो एवढी एवढी तरी येईल हाईटला. सो म्हणजे आपण लावलेली मेथी ही येते. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आज दिवस 10वा आहे आणि मेथीची वाढ बघू शकता ती झालेली आहे. मस्त अशी भरून आलेली पूर्ण, जे टोप आपण लावलं होतं पूर्ण मेथी भरून आलेली. बघा, इथं पण टाकली होती, इथं पण झालेली आहे. सो 1 ते 2 गड्डी झाली असतील आरामशीर. काय रोशनी? आरामशीर 1 ते 2 गड्डी झालेली. आता ह्या अजून थोडी वाढ झाल्यानंतर हे जी आपण म्हणजे हार्वेस्ट करायचे, कट करायचे आणि अजून एकदा येणार परत. आणि आल्यानंतर मग आपल्याला या मेथीची रेसिपी करायची, जी रोशनी करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. मस्तपैकी आंब्याला तिथं बघा मोहर पण आलेला आहे. यावर्षी आंबे आपल्याला भेटतील खायला, बघू. आणि आज आहे दिवस 15वा आणि मेथीची वाढ बघा केवढी झालेली. सो मला वाटतं आता एक 3 ते 4 दिवसामध्ये आता मेथी आपण हार्वेस्ट करूया. बघा, इथं पण लागली होती, ती पण वाढली चांगली आणि इथं पण बघा. सो मस्तपैकी 3 ते 4 जण खातील एवढी मेथी आलेली आहे. तर पाहू शकता मित्रांनो, आज आपण करणार आहे आपली मेथी, मेथीची पूर्ण भाजी आता आज आपण काढून घेणार आहे. कैचीने कट करतोय बघा. कैचीने यासाठी कट करतोय की परत पुन्हा यावी, म्हणजे 2 टाईम येते. सो बघा, अशी आपण आज काढतोय मेथी. अशी कापून का घ्यायची, कारण की आता परत एकदा येऊ शकते ही, म्हणजे याच्यात परत पाणी वगैरे दिलं ना हिने तर परत एकदा याची वाढ येऊ शकते. आणि दुसऱ्यांदा जेव्हा काढायची असेल ना त्या टायमाला पण मुळासकट उपटून घ्यायची, कारण की तिसऱ्यांदा येत नाही. सो आता बघूया, फर्स्ट टाईम आता आपण काढतोय.
सो बघा, आता एवढी मेथी काढून घेतलेली आहे आणि आता बघा हे असं दिसतंय. आता अजून 3-4 दिवस याला पाणी दिलं ना नियमित, तर परत याला पाणी येतील. इथली पण काढलेली आहे थोडीशी आणि बघा आता एवढी झालेली आहे. 3 ते 4 जणांसाठी मस्तपैकी आता मेथीची भाजी होणार आहे. चला तुम्हाला आता रेसिपी दाखवतो पटापट झटापट. मस्तपैकी आता मेथी धुवून घ्यायची आहे. आता बघा कढई ठेवलेली आहे मस्त गरम व्हायला.
कुठं ठेवलं?
मिरची कट करतो आता फटाफट, 3-4 मिरच्या, एक कांदा, लसूण अशी चेचायची, सोलायची नाही ना.
सोडला सोडून ओली आहे ना म्हणून जरा.
मस्तपैकी आता तेल टाकलेलं आहे. तर यामध्ये सगळ्यात पहिले टाकणार आहे आपण ती लसूण. फ्राय करायची थोडीशी लसूण. हळद, कांदा आणि मिरची मस्तपैकी हे पण फ्राय करायचं आहे. तेलामध्ये जरा परतून घ्यायचं लालसर. आणि पटापट होण्यासाठी थोडंसं मीठ. आता ही धुतलेली मेथी सोडायची.
झालं.
आता शिजायला ठेवायची, म्हणजे झाकण ठेवायचं आणि
झाकण नाही ठेवायचं, झाकण ठेवलं का उलटी.
अच्छा, झाकण नाही ठेवायचं, असंच शिजायला ठेवायची थोडी आणि एक 10-15 मिनिटात रेडी होऊन जाईल ना. खाण्यासाठी 10-15 मिनिटात रेडी. झटपट वर हार्वेस्ट केली आणि इथे येऊन बनवली. अशी घरी तुम्ही पण सोप्या पद्धतीमध्ये मेथीची भाजी घरी लावून टेरेसवरती बनवू शकता घरातल्या घरामध्ये. आणि एक 3 ते 4 जण खातील एवढी आरामशीर होईल. झाले बघा रेडी, एक 5 मिनिटात होऊन जाईल रेडी. टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशी झालेली आहे. सो बघा आता मस्तपैकी वरती लावलेली टेरेसवरची मेथीची भाजी रेडी केलेली आहे. आता टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशी झाली. एक नंबर ऑर्गॅनिक पद्धतीमध्ये बनवलेली भाजी एक नंबर झालेली आहे खरंच. तुम्ही तुमच्या घरी पण ट्राय करू शकता टेरेसवरती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला आता भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.